नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत छंद अनंत फंदींचा. अनंत फंदी हे मूळचे संगमनेरचे. इसवी सन सतराशे चव्वेचाळीस ते अठराशे एकोणीस हा यांचा जीवनकाल. भवानी बाबा घोलप या नावाच्या कौंडिन्य गोत्री व यजुर्वेदी ब्राह्मणाचे ते पुत्र. थोडे कलंदर थोडे बिलंदर. संगमनेर येथे असणाऱ्या मलिक फंदी नावाच्या एका अवलियाच्या संगतीत ते रमले. लोकांच्या लेखी अनंत घोलप हे अनंत फंदी झाले. त्यांना जन्मजात प्रतिभा लाभली होती. ती तमाशाच्या फडात तळपू लागली, फडकू लागली. अनंत फंदींची लावणी जत्रातून दुमदुमत राहिली. योगायोगाने संगमनेर मार्गावरून प्रवास करणारी एक कर्मयोगिनी अनंत फंदींच्या जीवनात आली. तिचे नाव पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. बाईंनी अनंत फंदींच्या प्रतिभेचे कौतुक केले, पण तिच्या पायी पैंजण शोभत नाहीत असे म्हटले. कवीच्या गळ्यात हरीची वीणा शोभून दिसेल असे मत व्यक्त केले. कविराज द्रवले. त्यांनी लोकशिक्षकाची भूमिका स्वीकारली. मूळचा ताल न सोडता तोल सांभाळून आपले कवित्व प्रकट केले. त्यांचे उपदेशपर फटके लोकांनी आपल्या मनामुखी वागवले. जगात वागावे कसे ते म्हणतात, बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको, संसारामधी ऐस आपुला, उगाच भटकत फिरू नको, चलसालसपण धरुनी निखालस, बोला खोट्या बोलू नको, अंगी नम्रता सदा असावी, राग कुणावर धरू नको, नास्तिकपणात शिरुनी जनाचा बोल आपणा घेऊ नको, भली भलाई कर काही पण अधर्म मार्गी शिरू नको, वर्म काढून शरमायाला उणे कुणाला बोलू नको, बुडवाया दुसऱ्याचा ठेवा करुनी हेवा झटू नको, उगीच निंदा स्तुती कुणाची स्वहितासाठी करू नको, बरी खुशामत शहाण्याची ही मूर्खाची ती मैत्री नको, कष्टाची बरी भाजी भाकरी तूप साखरेची चोरी नको, आल्या अतिथी मुठभर द्याया मागे पुढती पाहू नको. अनंत फंदींचा हा फटका कितीतरी दिवस पाठ्यपुस्तकात घर करून राहिला होता. एखादे संगीतप्रेमी शिक्षक ठेका धरून वर्गाकडून तो वदवून घेत. खळ्यामळ्यात हिंडत राहणाऱ्या डवऱ्यांनी आणि गोसाव्यांनी शेतकऱ्यांचा श्रमपरिहार करण्यासाठी अनंत फंदींचे अनेक फटके तालासुरात गायले आहेत. अठराव्या शतकात एका कलावंताचे घडलेले वृत्त परिवर्तन आणि आपल्या प्रतिभेच्या बळावर त्याने केलेले लोकरंजन व लोकमत संस्करण पाहिले म्हणजे सेवा दलाच्या कलापथकाची आठवण येते. लोकजीवनात रमावे, रंगावे आणि काव्याचा फिरता मंच घेऊन लोकप्रबोधनासाठी आपले गाणे आनंदाने गावे कसे हे अनंत फंदींनी महाराष्ट्राला शिकवले. अशिक्षितांना सुद्धा आवडावे आणि सुशिक्षितांनीही निवडावे असे गाणे हे एका लोककवीच्या प्रतिभेचे देणे होते. माय मराठीच्या पदरी ते पडले. अनंत फंदींनी सहज उच्चारलेली वर्तनसूत्रे आजही मार्गदर्शक ठरतील. ते गातात, हिमायतीच्या बळे गरिबाला तू गुरकावू नको, दो दिवसांची जाईल सत्ता अपेश माथा घेऊ नको, विडा पैजेचा उचलू नको, उणी तराजू तोलू नको, गहाण कुणाचे डुलवू नको, मित्रासाठी पदर मोडकर परंतु जामीन होऊ नको, सुविचारा कातरू नको, सत्संगा अंतरू नको, द्वैताला अनुसरू नको, हरिभजना विसरू नको. ज्या काळात वर्तमानपत्रे, नभोवाणी, चित्रपट अशी प्रसार माध्यमे दृष्टीपथात नव्हती, त्या काळात श्रुती मनोहर अशा तालबद्ध आणि अनुप्रासयुक्त कवनांनी मुक्त छंदात मांडलेला हा लोकवेदांत म्हणजे मातृभाषा भूषणच होय. धन्यवाद.